नमस्कार मंडळी, काय करू राहिली शिवकन्या?
आज मी कोंबड्याचे तिथे आवरू राहिले.
काय आवरू राहिली तू?
अहो पहा ना, इथं मांजरीनं काल रात्री एक कोंबडी खाल्ली. हे सगळ्या जाळ्या झालेल्या आहे, याच्यातूनच उड्या मारू मारू मांजरी बाहेर येते. हे सगळं साफ करते मी आता, सगळं स्वच्छ. म्हणजे
काय झालं हे बघा, ही अशी जाळी वगैरे लावेली आपण, त्याच्यावर मायनं येलं लावले होते, काही दोडक्याचे, भोपळ्याचे, काही कडीकडीना झाडं उगले, त्या झाडावरून कुदून मांजर येऊ राहिली मधी. मग काय करू, हे 8 फूट उंच आहे, 8 फूट, तर आणखीन एक जाळी लावू 3 फुटाची वर आणखी, आणि जाळीवरची सगळी अडचण काढू. काय होतं, 60 कोंबड्या होत्या आपल्या, माझ्या हिशोबानं 40-45च राहिल्या आहे ना.
खरंच ना.
कशा बी शेदवांशाचे अंडे देते त्या.
आणि आता उद्यापासून लक्ष बी द्यावं लागणार आहे मला इथं. तेव्हा ते आपलं लक्ष असलं का रोजच्या रोज तर लक्षात येतं. ते काय आम्ही लक्षच नाही दिलं, त्याच्यामुळंच आता हे झाडं बी वाढत गेले.
हे धंदा असा होता माझा, कोरोनामध्ये मी 9-10 हजार रुपये महिना कमवत होतो याच्यावर. आता बी हिवाळ्यात अंड्याला लय मागणी, रोजचे 2-3 गिराईक जे हा वापस जाते ती, उद्या देऊ परवा देऊ असं करून.
पेंडिंग राहते.
तर मीठ मिरची घरात, तेल मीठ मिरची काय लागली,
आमचं कोंबड्याच दाखवत्या.
कोंबड्या धकवते आपलं. भरपूर जागा गुंतवली आपण, जवळजवळ 8-10 गुंठे. आणि पण त्याच्यावर थोडासा खर्च आहे आता.
करू करू खर्च करू, ते देता ना त्या.
7-8 हजार रुपयाची जाळी आणू आणि चांगली बांधून देऊ, त्याची व्यवस्था करून कोंबड्या वाढू. मांजरी घेऊन गेल्या ना कोंबड्या, <laughs> अवघड झालं.
हा,
ध्यान नसल्यावर असं होतं पा.
असं होत.
आणि बकरे बी घेऊ आता, एवढ्या शिवबाबळीची झाडं आहे तर एक दोन एक बकऱ्या पाहिजे.
दोन पाहिजे.
आणि शिवकन्याला बी काम पाहिजे ना काही.
तेच मला कामच नाहीये म्हणून तर ते खास बकऱ्या घेऊन राहिले. तसं काही नाही, आमच्याकडे शुभाबळ आता इतकी झाली की दोन बकऱ्या पद्धतशीर जगत्या.
हे बघा, हे सगळा चारा आहे, आणखीन बांधबदुऱ्यानं बी झाडं आहे, शिवबाबुळे हे ते वावरात.
बकरी असली ना तर माणूस हे घाण उदेली नसती आतापर्यंत. हे तोडून मोडून त्या बकऱ्याने खाल्लं असतं, स्वच्छ राहिलं असतं. खाणारं कोण नाही म्हणून हे वाढत जाते, याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. कोंबड्याचं एवढं नाही ना, त्या थोडंफार बिचाऱ्या अर्धा छटाक बी खात नसन.
सोन्या आणि त्याचा मित्र मल्ला हे मदत करू लागू राहिले.
साफसफाई चालू आहे.
2-4 दिवस जाणार आहे आता हे काम हळूहळू, आहे का नाही?
आता 3 दिवस तर सोनू सुट्ट्याचे,
हा तर चला.
3 दिवसात आम्ही फायनल करतो, टेन्शन नाही मग.
कसं आहे, लय तुळतुळ वाटतं कोंबडी गेल्यावर, मांजरीन नेली की, आहे का नाही शिवकन्या?
तेच ना, त्याच्यामुळे आज आम्ही असं म्हणजे करमलंच नाही घरी. आज आपण काही काही म्हणजे आज तिला येताच नाही आलं पाहिजे एवढी तरी व्यवस्था करू त्याची.
<laughs> हो चालेल, धन्यवाद, बाय.
बाय.